काय करला रे?
पतंग उडवायला.
पतंग उडवायला. आता आपल्याला हेच काम करायचं का, पतंग उडवायचं?
नाही.
हं? हो रे.
नाही.
मग किती वेळ करायचा पतंग, किती वेळ खेळायचा? हं? किती वेळ खेळणार आहेस पतंग तुझा?
म्हणजे थोडा वेळ.
कुठं आहे पतंग? पतंग तर काय दिसत बी नाही सूर्यानं.
हे काय वगैरे.
हं?
हे.
पतंग दिसायला?
का?
पतंग तर काय दिसतच नाही सूर्यानं. हं?
हम्म.
मग कधी जायचं अकॅडमीला, कधी नाही? किती वाजले तर?
किती वाजले?
3 वाजले तर कवर खेळायचा पतंग आपल्याला?
चल ना.
हं? किती वेळ सारखा पतंग खेळतो आहे ना? हो रे शिरू?
नाही, आताच घेतला होता.
आता घेतला होता?
हम्म.
कितला आला शाळेतून तू घरी?
एक.
किती वाजायला?
1 वाजता.
1 वाजता.
हम्म.
मग 1 वाजल्यापासून काय केलं काय नाही?
समोसा गिमोसा खाल्ला.
समोसा खाल्ला?
हम्म.
बरं, समोसा खाल्ला. किती वेळ समोसा खाल्ला?
अर्धा घंटा.
अर्धा घंटा.
हम्म.
अर्धा घंटा, 1:30 ते 2, 1:30 वाजले समजा, बरोबर?
हम्म.
मग दीड वाजल्यानंतर काय केलंस तू?
मी बसलो होतो, तुम्ही गेलता म्हणून.
कुठे गेलतो म्हणून?
सामान द्यायला.
मग घरीच होतो ना, कुठे गेलतो?
सामान द्यायला गेला नव्हता?
नाही गेलो सामान द्यायला.
मी इकडून बघितलंय.
कुठून बघितलं?
इकडून जात होता सामान.
हो ना, मग तेव्हापासून तर काय पतंगच उडवला ना?
हम्म. तेव्हापासून तिकडे पतंग अडकली माझी.
कुठं अडकली पतंग?
इकडे पडली वाटतं.
पडली? घेतली का नाही मग दुसऱ्याने पतंग आता तुझी? हं? मग आता काय करायचं सांग? हं? ठेवायचे का नाही मग पतंग खाली?
हम्म.
हं? ठेवायचे? कधी आंघोळ केली का नाही आज?
हम्म.
केली?
हम्म.
भूतावानी अवतार दिसायला तुझा तर. हं?
शाळेमुळे.
कशामुळं?
शाळेत.
शाळेमुळं भूतावानी अवतार दिसायला शाळेमुळं?
हम्म.
कसं काय?
शाळा नुसतं शिकवत होते, बोर करत होते.
काय करत होते?
बोर करत होते.
कोण?
मास्तर.
सर बोर करत होते का मग? कशामुळं?
असंच.
काय झालं शाळेमध्ये?
<laughs> टोपी फेकली होती पोराची.
टोपी फेकली होती म्हणून बोर झाला का तू शाळेत?
हम्म.
बघा, हे आहे का, टोपी फेकल्यामुळं बोर झाला विराट शाळेमध्ये.
हम्म.
ते पण आणखीन का मित्र नव्हते का आज शाळेत?
नव्हते.
नव्हते?
दुसऱ्याची फेकू लागली टोपी.
दुसऱ्याचे कोणाचे?
पोरायची आणि कोणाची.
पोराची आणि कोणाची? बरं, थोडा आराम करायचा घरा जेवण झाल्यानंतर.
गुंडा गुंडा.
हं?
का नाही? आराम करायचा का नाही? आता संपत आला आहे. हो रे घरी.
हो.
कुठे तुझा पतंग तर काय दिसत नाही रे ह्याच्यात.
हे काय हे?
हं? पतंग झूम करून बघावं लागेल ना.
हे काय हे?
बरं, आता पतंग किती वेळ मग खेळायचं? बरं झालं ना आता पतंग खेळणं तुझं काम.
मग गुंडाळा तर.
हं? जाऊ ना आता मग आपापलं काम बघावं. काय काम करतोस तू? हं? काय पतंग उडवण्याचं काम करतो.
पतंग उडवण्याचं काम.
अभ्यास कधी करतो मग कधी नाही? हं? होय, हाता हलविण्यामध्ये फक्त बेजार आहे ना? होय.
गुंडाळा.
काय गोंधळा?
गुत्ता होते हो.
बुत्ता होते म्हणून मी गोंधळू का? हं? होय. आता विराट रागामध्ये आला आहे आणि बघा आता पतंग कशी कापतो एकोण एकाची.
कापली नाहीच. कापली नाहीच.
हे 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 बघा, विराटची पतंग कापली. काय शर्या, तुझीच पतंग कापली ताईनं.
हम्म. हम्म.
हा.
मांज आहे ना मग.
काय म्हणला?
मांज आहे ना मग.
मग रागामध्ये कशाला यायचंय?
राहू दे ना मग, कापली तर कापली असती.
आपलं आता आता झालं का नाही आपलं कुणा नुकसान कुणाचं झालं त्याच्यामध्ये?
त्यांचीच पतंग होती.
त्यांचीच पतंग होती.
हम्म.
त्यांची पतंग ताईलाच भेटली.
हम्म.
हां, कसं काय भेटली ताईलाच पतंग? होय. हे बघा आता विराट झाला बोर. आता जातो आता अकॅडमीला. जातो का नाही अकॅडमीला?
हम्म.
काय करतो अकॅडमीला जाऊन?
वॉर्मअप आला.
हं?
आज तर वॉर्मअप आहे.
वॉर्मअप वॉर्मअप वॉर्मअपमध्ये काय काय करतो?
हम्म. काय करतो?
हां, काय नाही करत. ठीक आहे. हे बघा विराट हे काय शहर आहे, काही बी कुठं नाही करतो का नाही रो? हं? काय कुठं नाही करतो तू? हो रे, काय काय कुठं नाही करतो तू? हं? होय, काय कुठं नाही करतो? हं?
काय नाही हो.
काही नाही म्हणजे मग तसं कोण चढत असतंय का वरी भिंतीवर?
मी.
काय?
मी चढत असतो.
तू चढत असतोस?
हम्म.
तू पाल आहेस का?
हं? चढून दाखव बरं, चल दाखव चढून आता. पालीसारखं कसा चढतोस दाखव. तो तुला 20 रुपये देतो. पाली अगोदर पालीसारखं चढून दाखव भिंतीवर. बघा, हे आहे का पाल? आहे का? एक नंबरची पाल आहे. पाल आहे का सरड्या आहे? सरड्या आहे. मग झालं का? किती वरी चढलास पाला पालीसारखं? हं? कसं चढतोस? न हात धरता चढू लागतं पालीसारखं. फक्त भिंतीवर चढू लागते. कसं चढू लागतं भिंतीवर? पाडले का ब्रश? हं? काय केलं तू? ब्रश पाडायला का? हां, काय कसा लपाला मांजरीसारखा? होय, मांजरीसारखा लपला का ना तू? हं? आता मांजर कशी लपते आता लपवून दाखव तसं. हं? हो धंदे, मांजर कशी लपती?
कशी लपती?
हं, कशी लपती सांग.
कशी लपती मला नाही माहिती.
माहीत ना तुला? मांजर कशी लपती माहीत नाही?
नाही माहिती.
हे कोण आहे बुरख्यात? कोण आहे बुरख्यात?
मामा.
मम्मा? मम्मा माहिती. शेऱ्या काय करलाय?
पैसे चोरायला.
पैसे चोरायलाय? खिशातून पैसे घ्यायला?
हा.
खिशात काय काय निघलं विचार वर त्याला. होय, खिशात काय निघलं मी?
20 रुपये.
20 रुपये दाखव, 20 रुपये आहेत का?
माहिती नाही कुठे तर.
हां, नाही तर होय तर धंदे दे. 20 रुपये नाही निघले म्हणा.
नाही नाही.
खिशात तर काय नाही, 20 रुपये कुठे निघले मग? हं?
त्यालाच माहिती.
कुणाला त्याला?
वीरला.
वीरला माहिती कुठून निघले तर? बरं, होय शरे, किती निघले रे पैसे?
1 रुपये.
आता तू काय करणार आहेस? तू जाणार आहेस का नाही अकॅडमीला? हं?
जाणार आहे ना.
कधी जाणार आहेस मग? कधी आवरायचं आहे हो धनु ते? धनु, कधी आवरणार आहे ते?
कधी आवर?
आता किती वाजलेत बघा बघ, किती वाजले तर?
3.
3 वाजले. त्याला कधी जायचं आहे?
3:30ला.
3:30ला त्याला जायचं आहे. आणखीन तू काय करायला लागला? आणखीन मोबाईलमध्ये बघत बसला. बसला का नाही? हं? होय रे, होय धनू, ए धनू दिदी, बसला का नाही ते मोबाईलमध्ये बघत?
हाव.
आता काय करायला पाहिजे त्यांना?
आवरायला पाहिजे.
आवरायला पाहिजे का नाही?
हम्म.
मग तरी बी आणखी काय मग अशानं क्रिकेटर होईन काही? हं?
काय याचं होत आहे क्रिकेट?
काय म्हणली? काय म्हणली सांग.
हं?
होत नाही.
हाय आहे का नाही? मग काय त्याच्यासाठी काय करावं लागेल त्याला?
मेहनत.
मेहनत करावं लागेल का नाही मग त्याला?
हा.
मग तो काय करतो? हे मोबाईलमध्ये बघतो, बघतो का नाही मोबाईलमध्ये?
हो.
मग काय करावं लागेल त्याला? हं? हे का?
बस झालं पप्पा.
काय बस झालं?
व्हिडिओ बंद करा.
व्हिडिओ बंद करू? व्हिडिओ बंद करण्यासाठी चालू केला का?
हा.
होय अनुष्काची मम्मी. ए.
अनुष्काची मम्मी.
ए अनुष्काची मम्मी, व्हिडिओ बंद करण्यासाठी चालू केला का? हां, कशासाठी चालू केला? हं? होय.
व्हिडिओ का आता तुम्ही काय म्हणते ते, वर्षभर काय बंदच करणार नाहीत का?
बंद करायच्या टायमाला करूच ना बंद व्हिडिओ. हं?
आत्ताच करा.
आत्ताच करू? बरं, काय कर, काय म्हणतो रे वीर?
काय गरज नाही युट्यूबला टाकायची.
शर्या काय म्हणतो रे बोळा? हं?
चला ना, जायचं.
कुठं जायचं? हं?
अकॅडमीला.
अकॅडमीला?
हा.
मग चल ना, मग आवर ना, मग चल ना, उठ ना मग. हं? आहे का नाही? आज कुठला डे आहे?
मोठे.
म्हणून किट वगैरे घेऊन जायचे का नाही घेऊन जायचे?
नाही.
मग आता हातपाय तरी धुवून जायचं का नाही? हं?
नाही.
नाही नाही धुवून जायचं? असं जायचं? अवतार कसा आहे तुझा?
कपडे बदलायचे.
कपडे बदलायचं आहे, हातपाय धुवून नाही जायचं? चला मग आवरा मग.